नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सर्वात मोठा exit poll आलाय समोर. महाविकास आघाडी येणार सत्तेत तर महायुतीचा होणार सुपडा साफ. जाणून घेऊया संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान पार पडले, ज्यामध्ये राज्यातील 60%हून अधिक मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. दरम्यान मतदानानंतर काही exit poll समोर आले आहेत, पण यापैकी प्रजातंत्र या संघटनेने केलेल्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रातील 15 महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये नेमकं कोण जिंकणार याची यादी जाहीर केली आहे. प्रजातंत्रने जो exit poll केला आहे, प्रसिद्ध केला आहे, त्यात महाविकास आघाडी राज्यातील सत्ता मिळवेल असा अंदाज व्यक्त केला आहे. सर्वेनुसार महाविकास आघाडीला राज्यात 149 जागा मिळतील तर महायुतीला 127 जागावर समाधान मानावं लागेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओ. विकास आघाडीला मराठवाड्यात 30 जागा मिळतील तर मुंबईमध्ये 18 जागा मिळतील. उत्तर महाराष्ट्रात 23 जागा मिळतील तर ठाणे कोकणमध्ये 17 जागा मिळतील. विदर्भात 31 जागा महाविकास आघाडीला मिळतील तर पश्चिम महाराष्ट्रात 30 जागा मिळतील. तर महायुतीला मराठवाड्यात 15 जागा मिळतील आणि मुंबईमध्ये 18 जागा मिळतील. तर उत्तर महाराष्ट्रात महायुतीला 21 जागा मिळतील. ठाणे कोकण या ठिकाणी महायुतीला 18 जागा मिळतील तर विदर्भात 29 जागा मिळतील. पश्चिम महाराष्ट्रात 26 जागा महाविकास आघाडीला महायुतीला मिळतील. तर अशा प्रकारचा सर्वे या ठिकाणी करण्यात आला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.